महाराष्ट्राच्या विकासाचा, शिक्षण व्यवस्थेचा व स्त्रियांच्या सुरक्षिततेचा पाया असलेल्या एसटीचे खाजगीकरण टाळावे व एसटी वाहतुकीची संपूर्ण जबाबदारी सरकारने घ्यावी. ह्या जर एसट्या बंद झाल्या तर ग्रामीण भागातनं गोरगरिबाची पोरं जी शाळा कॉलेजला जातात ती उद्या शेतात पाचट काढायला जातील. एसट्या ह्या चालू म्हणजे सरकारनंच ताब्यात घेतल्या पाहिजे, ही आपली मागणी आहे. त्यानंतर वयाच्या 12व्या वर्षापर्यंत सर्व शिक्षण मातृभाषेत झाले पाहिजे याचे भान ठेवून पहिलीपासून त्रिभाषा सूत्रासंबंधीच्या पुनर्विचारासाठी घोषित केलेल्या समितीच्या अध्यक्षपदी अराजकीय भाषा तज्ज्ञांची निवड केली पाहिजे. म्हणजे ही जी शिक्षण आहे हे मातृभाषेतून दिलं पाहिजे, यासाठी सबंध देशभर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिशय मोठा आवाज उठतो. परवा ते मनसे आणि उबाठानं आंदोलन केलं मुंबईमध्ये, तुम्ही बघितलं, त्यांनी नुसतं मेळावा घेतला तर एवढी माणसं आली, आंदोलन केलं असतं तर किती माणसं आली. तर ह्याला फार विरोध आहे आणि मराठी भाषा मातृभाषेतून शिक्षण 12वीपर्यंत झालं पाहिजे. पण सरकारनं काय केले, तिने त्रिभाषा समितीचा संबंधी विचार करायला एक कमिटी नेमली आणि ती जी कमिटी आहे त्या कमिटीचे अध्यक्ष त्यांनी नरेंद्र जाधव नावाचे एक विद्यापीठाचे कुलगुरू माजी आहेत, त्यांना नेमले. ते विद्वान आहेत का? आहेत, अर्थशास्त्रज्ञ आहेत, विद्वान आहेत. पण दुर्दैव असं आहे की ते सत्ताधारी पक्षाचेच आहेत आणि ते आत्ता राज्यसभेचे खासदार आहेत, त्यामुळे ते सरकारला पाहिजे तसा रिपोर्ट देणार. म्हणून आपण काय म्हणतो की तसं न करताना त्या समितीचा भाषातज्ञ म्हणून भाषातज्ञाची नेमणूक करावी. त्यामध्ये तारा भवाळकर आहेत, भाषातज्ञ आहेत, गणेश देवी आहेत, भारतातली भाषा देवी आहेत, भाषातज्ञ आहेत गणेश देवी. प्राध्यापक प्रदीप पवार, त्यांचं तुम्ही ऐकत असाल, प्राध्यापक प्रदीप पवार, ह्यापैकी असे कोणते नेमा कमी आहे या निकषाच्या आधारे एक सुद्धा प्राथमिक शाळा बंद करू नका. 20च्या खाली मुलं आहेत म्हणून तुम्ही शाळा बंद करायला निघाला तर अनेक गोरगरिबाची मुलं शिक्षणापासून वंचित होतील. अशा 3000 शाळा, 1700 शाळा नुसत्या महाराष्ट्रात आहेत, त्या सगळ्या बंद होणार, ती मुलं शाळा जाऊ शकणार नाही. जपान देशामधले एक उदाहरण सांगितलं तर एका मुलीसाठी एका ठिकाणी रेल्वे होती अडचणीच्या ठिकाणी, आणि त्या रेल्वेतनं एकटी मुलगी एकच जात होती आणि येत होती कॉलेजला. जपानच्या सरकारनं चौकशी केली आणि त्यांना कळलं की एकच मुलगी जाते आणि एकच येते.
पण एका मुलीसाठी सुद्धा जपानच्या सरकारने ती रेल्वे चालू ठेवली. शिक्षणाच्या खाजगीकरणाला पायबंद घालून सर्व प्रकारच्या शिक्षणाची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. सर्व प्रकारच्या. आता अशी परिस्थिती आहे, सगळ्या शाळा या भांडवलदारांना चालवाय देण्याची म्हणजे मोहीम चालू आहे. शाळांचं खाजगीकरण करायचं. शाळा जर खाजगी झाल्या तर सुरुवातीला पोराला शाळेत आल्यानंतर नाश्तासुद्धा देतील, पण वर्ष गेलं की लगेच फी आकारतील. एवढी फी असली तेवढ्याच पोरांनी आज शाळेत यायचं. गोरगरिबाच्या पोरांना शिक्षण मिळणार नाही. मग सरकारनंच शाळेची जबाबदारी घेतली पाहिजे. आता त्यानंतर शिक्षणाच्या खाजगीकरणाच्या बरोबर स्वातंत्र्य चळवळीत स्वातंत्र्यासाठी लढलेल्यांची स्वप्ने आणि देशातील लाभलेल्या पुरोगामी विचारपरंपरेचे प्रतिबिंब असलेले बरं का संविधानातील उद्दिष्टे व मूलतत्वामध्ये उमटलेले आहे. त्यामध्ये धर्मनिरपेक्ष या शब्दाऐवजी पंथनिरपेक्ष हा घटनेच्या प्रस्ताविकेत घुसडलेला शब्द हा सरकारनं कमी केला पाहिजे. आता सरकारला राज्यघटनेमधले धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द नको झालेले आहेत. वादग्रस्त नव्या शैक्षणिक धोरणातील त्रुटी दूर करून शैक्षणिक धोरणाची पूर्तता झाली पाहिजे. 11वा आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार जातीय आणि धार्मिक तेढ वाढवणारी वक्तव्य, भडकाऊ भाषणे करणाऱ्यावर व सामान्य नागरिक, महिला, अल्पसंख्याकांच्यावर अन्याय अत्याचार करणारे व दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारावर कठोर कारवाई झाली पाहिजे. हे विधेयक मागे घ्यावं म्हणून मागणी केली. ह्या विधेयकात काय तरतूद आहे? तुम्ही सरकारविरुद्ध ब्र शब्द जर काढला तर तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणून तुम्हाला तुरुंगात रवानगी होणार, काहीही बोलायचं नाही. म्हणून हे विधेयक मागे घेतलं पाहिजे. आणि तिसरं शेवटचं जे आहे, आणखी एक सांगेन तुम्हाला की कामगार विरोधी सरकारी धोरणाच्या विरोधात सर्व कामगार संघटनांनी पुकारलेल्या उद्याच्या आंदोलनातील सर्व कामगारांच्या मागण्या मान्य कराव्या, अशा आपण या मागण्या केलेल्या आहेत.
सदामते सर, धर्मनिरपेक्ष आणि पंथनिरपेक्ष याविषयी मी एक 5 मिनटं सांगतो तुम्हाला. आता काय झालं आहे, बऱ्याचशा पुस्तकात म्हणजे तुम्हाला मी पाहिलेली पुस्तकं सांगतो. हिंदी सुलभ भारती 5वी, 6वी, 8वी, 9वी आणि CBSE पॅटर्नमधले बालरामकथा, बाल महाभारत यामध्ये संविधानाच्या प्रिॲम्बलमध्ये तुम्हाला पंथनिरपेक्ष शब्द दिसेल. तुम्ही त्याबद्दल जागरूक असावं असं माझं एक मत आहे.
26 नोव्हेंबर 2015 रोजी राजनाथ सिंग म्हणाले, गृहमंत्री होते, डॉक्टर आंबेडकरांनी सेक्युलरिझम हा शब्द वापरण्याचा कधी विचारसुद्धा केला नव्हता. जानेवारी 2016मध्ये फ्रंटलाईन मासिक कामाने माझ्याकडे दिल्यावर मी वाचलं ते आणि त्यामध्ये AG Noorani यांचा लेख होता. त्यामध्ये सविस्तर त्या लेखामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये असंही सांगितलेलं आहे की 11 मार्च 1994ला एक समिती गठीत केलेली होती. न्यायमूर्ती 9 न्यायमूर्तींचं ते खंडपीठ होतं. त्यामध्ये 7 लोकांनी, 7 न्यायमूर्तींनी असं सांगितलेलं आहे की धर्मनिरपेक्ष हा जो आहे तो it is the basic structure of the constitution असं स्पष्टपणे त्या न्यायमूर्तींनी सांगितलं. त्यामध्ये
त्या अध्यक्ष आहेत त्या संघटनेचे एका.
पुढातर काढायचा.
त्या
एक.